आज आपण शिकणार आहोत MPSCचा प्रश्न जो आलेला आहे PSIला आपला 2014मध्ये 19 प्रश्न आहे. खालील 1935च्या भारत सरकारच्या कायद्याची वैशिष्ट्य कोणती? तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहे. अ आहे प्रांतीय स्वायत्तता, ब आहे संघराज्याचे न्यायालय, क आहे केंद्रात द्विदल राज्यपद्धती, ड आहे दोन सभागृह असलेले संघीय कायदे मंडळ. तर आपल्याला ऑप्शन आहेत अ आणि ड, त्याच्यानंतर अ क ड, थर्ड आहे अ ब क आणि ड, फोर्थ आहे ब आणि क फक्त. तर आपलं उत्तर आहे 3 नंबर, म्हणजेच अ ब क आणि ड. तर हे उत्तर आपलं काय याचं आपण स्पष्टीकरण बघूया की 1935च्या जे भारत सरकारच्या कायद्याची जे वैशिष्ट्य होती ते तर कोणती होती? तर ते आपली याच्यामध्ये कलम आहे 321 आणि अनुसूचीमध्ये 14 भागमध्ये ते येते. तर ती तरतूद याच्यामध्ये आहे की ऑल इंडिया फेडरेशनची जी तरतूद होती पण ते शेवटपर्यंत अस्तित्वात आले नाही, कारण स्थानिकांनी त्यात सहभाग घेतला नाही. केंद्रात द्विदल शासन जे राखीव व सोपी खाली प्रणाली प्रारंभ होता आणि त्याच्यानंतर प्रांतता जी आहे ते प्रांतिक स्वायत्तता निर्माण करण्यात आली होती. नंतर RBIची जी स्थापना आहे ती 1934च्या कायद्यानुसार 1935ला झाली, परंतु तरतूद या कायद्यात होती. त्याच्यानंतर कायद्यानुसारच महिलांना पण मतदानाचा अधिकार देण्यात आला आणि फेडरल जे रेल्वे ॲथॉरिटीची जी स्थापना आहे या कायद्यानुसार 1937ला संघीय न्यायालयाची स्थापना करण्यात आली होती आणि इंडिया कौन्सिल रद्द करण्यात आले होते. म्हणून जे आपलं उत्तर आहे हे त्याचे वैशिष्ट्य आहे अ क आणि ड हे झालेले आहेत आपले 1935च्या भारत सरकारच्या कायद्याचे वैशिष्ट्य. धन्यवाद.